हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. मी सुषमा. तर आज आपण बनवणार आहोत खीर. कालचा जो खीरीचा व्हिडिओ होता, मिनी ब्लॉग, तो फारच अप्रतिम होता. म्हणजे खीर बनवलेली फार सुंदर झालेली. म्हणून आज रात्री, सॉरी, काल रात्रीचा शिळा भात होता, तर मी म्हटलं चला नाश्त्यासाठी आज आपण खीर बनवूया. तर मी त्याची पूर्ण रेसिपी आहे ती मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे. चॅनल पेजवरती जाऊन बघा, नाहीतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच. तर प्लीज चॅनल पेजवरती नवीन असेल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा, तुमच्या छान छान कॉमेंट्स करा. आणि जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत तर त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. सो आज आपण ही खीर बनवलेली आहे परत रिटर्न आणि तीसुद्धा तेवढीच फार अप्रतिम झाली होती बरं. तर ह्याच्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे, हळदीचा पान. हळदीचे जेवढे पण पानं होते त्याचे, म्हणजे 6 पानं होते, त्याचे मी पुरेपूर उपयोग केलेला आहे एकदम व्यवस्थितरित्या. चवीनुसार साखर ॲड केलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे, तुम्हाला जेवढी घट्ट पातळ आवडत असेल त्यानुसार. तर आज सकाळी ही नाश्त्याला खीर बनवली आणि सगळ्यात जास्त आज मीच खाल्ली खीर. खरं सांगते, काल मला एवढी आवडली होती ना की काय बोलतो आपण, एकतर उपवास पण होता आणि त्याच्यामध्ये भेटली कमी, मग ती अजून टेस्टी लागली असं झालं. आणि थंड झाल्यानंतर अजून फार सुंदर लागते. गरम गरम खाण्यापेक्षा थंड झाल्यानंतर खायचा प्रयत्न करा, फार काय बोलतो आपण, नेक्स्ट लेवल. आणि हळदीच्या पानामुळे एवढा सुंदर छान फ्लेवर येतो त्या खिरीला, वाव नाईस. तर दूध आहे तो गरम करूनच घ्यायचा आहे, मी तरी गरम करूनच घेते. एक 10-15 मिनटं छान स्लो फ्लेमवरती दूध गरम करून घेतल्यानंतरच त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि आजच्या सकाळच्या लगबगीमध्ये मी म्हटलं चला झटपट आता नाश्ता काय तर खीर बनवूया, म्हणून मग खीर बनवली. त्याच्यानंतर एक हळदीचा पान वाचला होता, तर म्हटलं आता आधी टिफिन बनवून घेते. भाकरी आणि पोळा बनवणार होती बेसनचा, तर ते सगळं करून घेते. त्याच्यानंतर मग चहा बनवते. तर कारण खीर खाल्ल्यामुळे काही चहा लेटसुद्धा घेऊ शकतो. तर अशी मस्त दाणेदार खीर होते ही आणि थंड होते ना तशी थोडी थोडी घट्ट होते. तर तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे तुम्ही घट्ट पातळ जशी पण पाहिजे बनवू शकता.
तर आज मनसोक्त मी मस्तपैकी खीर खाल्लेली आहे <laughs> पोट भरून. आणि हा पोळा बनवलेला आहे. पोळा काही एवढा फार व्यवस्थित झाला नाही, म्हणजे टेस्टी झाला होता पण जरा ड्राय झाला, कारण दही नव्हता आणि कोथिंबीरसुद्धा नव्हती. तर हा पीठ घेतलेला आहे आणि हा पीठ आहे तो फसलेला आहे. म्हणजे मी सकाळी डोसा बनवायला घेतला नाश्त्यासाठी, तर हा होता तांदळाचा पीठ मोदकाचा. तर त्याचे काही डोसे झाले नाही, दोन झाले पण त्याला बराच वेळ लागत होता आणि मध्ये तुटत पण होते. मग म्हणून मग काय केलं, असंच ठेवून दिलं त्याला खीर बनवेपर्यंत आणि त्याच्यावरती जो पाणी जमा झाला तो फेकून टाकला. आणि नंतर मग हा सर्व पीठ मी हळूहळू करून ह्याच्यामध्ये ॲड करून म्हटलं भाकरी भाजूया. हा बाजरीचा आणि तांदळाचा पीठ आहे, त्याच्यामध्ये तो पीठ मिक्स केला वाया नको जायला म्हणून, किंवा म्हटलं एवढा वेळ घावण्यांना फार लेट होईल मग. तर अशा पद्धतीने सगळा पीठ हा मिक्स करून घेतला, मळून घेतला आणि छान भाकऱ्या भाजून घेतल्या ह्या पिठाच्या. तर व्यवस्थित भाकऱ्या झाल्या. ह्या पिठामध्ये मी मीठसुद्धा ॲड केलेला होता, तरीसुद्धा भाकऱ्या फार सुंदर बनल्या. तर सकाळच्या कामाची म्हणजे सगळ्याच टिफिनची किंवा सगळ्याची घाई असते, मग काही एवढं व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ बनवता आलेला नाही आहे. तर हा मी म्हटलं चला शॉर्टकटमध्ये जसं जमेल तसं आपण व्हिडिओ बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर नक्की सगळ्यांनी कॉमेंट्स करून कसा आहे व्हिडिओ. तर मी ह्या भाकऱ्या भाजून घेतलेल्या आहेत. भाकऱ्या पूर्ण झाल्यावर म्हटलं चला आता आपण चहा बनवूया. तर चहा कारण हळदीचा पान होता म्हणून म्हटलं मस्तपैकी चहा बनवूया. तर मी हा पाणी घेतला आणि ह्या पाण्यामध्ये एक दोन वेळचीची साली टाकलेल्या आहेत. म्हणजे जी वेळची मी खिरीसाठी यूज केलेली ना त्याच्या साली होत्या, त्या मी ॲड केल्या. चहा पावडर मला थोडी स्ट्रॉंग लागते म्हणून मी चहा पावडर थोडी एक्स्ट्रा ॲड केली. त्याच्यानंतर आपण हा हळदीचा पान ॲड केलेला आहे. अद्रक शोधत होती कुठे तो मिळाला नाही, पण म्हटलं तर ठीक आहे चहा उकळू दे तोपर्यंत बघते कुठे आहे. तर साखर ॲड करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण आता शोधलेला आहे अद्रक, तोसुद्धा अद्रक असा मस्तपैकी टेचून घेऊया आणि तो चहामध्ये ॲड करूया. आणि एवढी अप्रतिम चहा झालेली काय सांगू तुम्हाला. मस्त उकळी येऊन आल्यानंतर ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे आणि दूध ॲड केल्यानंतरही एक दोन वेळा उकळी येऊन द्यायची आहे मस्तपैकी. आणि घट्ट घट्ट चहा आणि सोबत हळदीच्या पानाचा स्वाद एवढा अप्रतिम सुगंध येत होता ना काय सांगू तुम्हाला. तर अशा पद्धतीने आज हा चहा बनवला, फार छान लागला. तर ह्याच्या पुढे मी म्हटलं जर मला मार्केटमध्ये जरी पान भेटलं आणि चहा प्यायची इच्छा झाली तर नक्कीच मी हळदीचा पान घेऊन येईन, कारण की खरंच फार अप्रतिम बनतो चहा. आणि पान आहे ना शक्यतो अख्खाच टाकायचा, असं गाठ मारून, अर्धा वगैरे नाही टाकायचा. मी सुद्धा अख्खाच टाकलेला आहे. तर चहा बनवूनसुद्धा रेडी झालेला आहे आणि मस्त बाहेर पाऊससुद्धा पडत आहे. तर आता गरमागरम चहा पिऊया आणि त्याच्यानंतर आपल्या बाकीच्या कामांची सुरुवात करूया. तर असा होता आजचा माझा हा सकाळचा रुटीन.
थोडक्यात दाखवलेला आहे. म्हणजे जे काही बनवलेलं आहे घरी तेच दाखवलेलं आहे. पूर्ण सविस्तर नाही बनवता आला तरी पण कधीतरी नक्की शेअर करेन. तर कसं होतं नक्की सांगा. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कॉमेंट्स करून. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि अशाच तुमचे छान छान कॉमेंट्स करत राहा. उद्याचा ब्लॉग आपला अजून ह्याच्यापेक्षाही अप्रतिम असणार आहे, सो नक्की बघा. आणि मी जात असताना हायवेला एवढं पाणी भरलं होतं ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, तरी अर्ध शूट करायचं राहूनच गेलं, कारण की पाऊस खूप होता आणि त्याच्यामुळे मला कॅमेरा ऑन करताच आला नाही. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. So thank you so much everyone. Bye bye, tata, take care.